नमस्कार, faktyojana या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील आर टी ई प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती दिली जाते. तर आर टी अंतर्गत वेटिंग लिस्ट जी पहिली होती, तर यातील जी निवड यादी आहे तर यांना संधी मिळालेली आहे. कागदपत्र पडताळणीसाठी एक एप्रिलपर्यंत मुदत देण्यात आली होती. आता ही मुदत संपलेली आहे, त्यामुळे लवकरच तिसरा राऊंड आहे तो प्रसिद्ध होणार आहे. पालकांना विनंती की ॲडमिटेड या टॅबवरती क्लिक करून तुम्हाला आत्तापर्यंत किती ॲडमिशन झालेले आहेत, प्रत्येक शाळानुसार किती जागा रिक्त आहेत या पाहून घ्यायच्या आहेत. या रिक्त जागांवरती ज्यांचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे त्यांचीच निवड होणार आहे. जर शाळांमध्ये जागा नसतील तर मात्र प्रवेश होणार नाही आहे. त्यामुळे आपण वारंवार सांगत आहोत की पालकांनी आर टी एचा राऊंड पाहायचाच आहे, परंतु पाल्याचा प्रवेश घेऊनच पाहायचा आहे. जर तुमचं जर प्रवेश झाला नाही, जर आर टी अंतर्गत नंबर लागला नाही आहे तर तुमच्या पाल्याचं नुकसान होणार नाही. तर अशा प्रकारे दोन ते तीन दिवस प्रतीक्षा करायची आहे, तर लवकरच तिसरा राऊंड आहे तो प्रसिद्ध केला जाणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. आर टी ई प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.